हाय, नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सकाळी 5:15चं टायमिंग आहे. मस्त छान तुळशीला दिवा वगैरे लावून झाल्यानंतर तुळशीची पूजा जी आहे ती करून घेत आहे. तर बघितलंच तुम्ही बाहेर किती छान वाटत आहे तर, आणि मस्त वाटत आहे अगदी. सकाळ सकाळी मस्त छान फ्रेश हवा आणि पक्ष्यांचा आवाज इतका छान येतो ना, मस्त वाटत होतं. म्हटलं थोडंसं शूट घ्यावं आणि तुम्हाला दाखवावं, इतकं छान वाटत आहे. तर वातावरण इतकं मस्त वाटतं ना सकाळी विंडो उघडल्यानंतर 5-1 मिनटं तरी माझा जो वेळ आहे सकाळचा तो इथं माझ्या बाल्कनीमध्ये मी घालवते, कारण मस्त वाटतं. आणि सकाळी ना सुरुवातीला मी काय करायची, बाहेर वगैरे फिरण्यासाठी आम्ही दोघंही जात होतो. मस्त मागे रस्ता वगैरे आहे, तर रस्त्यावरती म्हणजे खूप सारे लोकं वगैरे येतात, पण आता व्हिडिओचं वगैरे आणि भरपूर काम असतं ना, त्यामुळे जमतच नाही. कधीतरी संध्याकाळच्या टायमिंगला तेवढी जाते आणि बाहेर मस्त छान वॉक वगैरे करून मग येते. नाही तर सुरुवातीला या दोघींना सकाळी सोडलं की मग वॉकिंगला जायची आणि तिकडनं आल्यावर मग पटापट कामांना सुरुवात करायची. बघू शकता किचन रात्री सगळं फ्रेश आणि मस्त छान आवरून घेतलेलं होतं. रात्री जर किचनला फक्त 10 मिनटं दिले आणि किचन व्यवस्थित असं आवरून घेतलेलं असतं तर सकाळच्या कामांची जी सुरुवात आहे आणि उत्साह जो आहे कामाचा तो तो डबल होऊन जातो. आपला किचन वगैरे सगळा व्यवस्थित आवरलेला असला की मग त्या किचनमध्ये सकाळी कामांना सुरुवात करायची जी आपण तयारी करतो ना, ती अगदी म्हणजे पटापट करतो की चला आता काही आवरायचं नाही, फक्त एक कापड मारून घ्यायचं, कारण रात्रीच्या वेळेस कसं काही ना काही फिरलेलं असतं, त्यामुळे मग एक कापड आणि मी फक्त पुसून घेते आणि स्वयंपाकाला जी सुरुवात आहे ती केलेली होती. तर आज कारल्याची भाजी बनवायची होती आणि कारल्याची भाजी जर बनवायची असली तर मी रात्रीच कारले जे आहेत ते कट करून घेते आणि थोडंसं मीठ वगैरे लावून झाकून ठेवलेले होते. तर बरंचसं पाणी जे आहे त्याच्यातलं निघून जातं आणि जो कडवटपणा आहे कारल्यामधला तो मग जाणवत नाही खाताना आणि मुलं पण खाऊन घेतात मग. तसं तर घरामध्ये मुलांना जास्त कारल्याची भाजी जी आहे ती आवडतच नाही, तरी वेदू करते नाटकं कारलं खाण्यासाठी, पण दीदी खाते. तर अशा पद्धतीने त्याला मीठ वगैरे लावूनच ठेवते मग मी, त्यामुळे कसं एवढा कडू नाही लागत आणि मस्त लागते कारल्याची भाजी खाताना. अधूनमधून बनवायलाच पाहिजे, म्हणजे आठवड्यातून एकदा किंवा 15 दिवसातून एखाद्या वेळेस कारल्याची भाजी. तर मस्त छान कांदा वगैरे जो होता तो कट करून घेतला, साधीच करणार आहे. कांदा कट करून जिरे, मोहरी, लसूण ची फोडणी देऊन झाल्यानंतर मग कांदा घातलेला आहे, बारीक कट करून घेतलेला व्यवस्थित असा कांदा जो आहे तो तेलामध्ये परतवून घेतलेला आहे. आणि त्यानंतर मग काय नाही, नॉर्मल आपले जे साधे मसाले असतात तेच घालणार आहे, हळद, लाल तिखट, बस, बाकी काहीच नाही. आणि कट करून घेतलेला कारले जे आपण पिळून घेतले त्याच्यामध्ये मी सांगते ना, एवढ्या कारल्यांमध्ये अगदी कपभर पाणी निघालेलं होतं, जे मीठ टाकून मी रात्रभर त्यांना ठेवलेलं होतं. तर मस्त कोरडे छान पिळून घेतले. मसाले व्यवस्थित कांद्यामध्ये परतवून झाल्यानंतर मग आता कारले घालत आहे त्याच्यामध्ये आणि चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित असे परतवून घेणार आहे. तर भरलेली कारले जर केले शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून तसेही करते मी. तर तसे जर केले ना तर मग तिला आवडत नसतानाही ते आतली चटणी वगैरे जो मसाला भरून घेतलेला असतो शेंगदाण्याचं कूट केलेला, तर मग तो मसाल्याशी ती चपाती वगैरे खाऊन घेते. पण हे पण कांदा बारीक कट करून घेतलेले कारले जे आहेत ना ते पण छान लागतात. कोणी कोणी याच्यामध्ये निंबू पिळतं किंवा कोणी थोडासा गूळ घालतं किंवा कोणी कोणी साखरही घालतं. पण रात्री जर आपण त्यांना मीठ वगैरे लावून ठेवले ना तर काहीच घालायची गरज पडत नाही आणि कडू पण लागत नाही. मुलंसुद्धा आवडीने जे आहेत ते कारलं खाऊन घेतात. तर असं भाजी वगैरे झाल्यानंतर चपात्या ज्या होत्या त्या करून घेतल्या आणि तवा तापलेला होता आणि मोड आलेले कडधान्य सकाळी थोडंफार तरी देत असते असं तुम्हाला आधी पण सांगितलेलंच होतं. तर आज चणे टाकलेले होते भिजवायला आणि ते कसं कच्चे खायला चांगले नाही लागत, थोडे जड असतात आणि उगरे लागतात. त्यामुळे मग म्हटलं तवा तापलेला आहे तर थोडेसे परतवून घेते. थोडं तेल, मीठ आणि लाल तिखट घातलेलं आहे. व्यवस्थित परतवून घेतले फक्त नॉर्मलच. आणि खारे जे आहेत ना थोडे मस्त लागतात खाण्यासाठी, सकाळी नाश्त्यासाठी थोडेफार खाऊन घेतले तर मग थोडं एनर्जेटिक वाटतं. तर असं मस्त छान असे चणे वगैरे भाजून झाल्यानंतर मग सगळे गेलेले होते आपापल्या याला. 8 वाजेला सिद्धी जाणार होती, तोपर्यंत म्हटलं चला बाकीचं जे आहे आपलं थोडंफार कामं जे आहेत ती करून घेऊयात, कारण शनिवार असल्यामुळे ना लवकर स्कूल सुटते आणि भरपूर सकाळच्या टायमिंगला ना धावपळ होत असते शनिवारी, कारण लवकर स्कूल क्लास वगैरे सगळं बघायला गेलं तर 9:30 नंतर वेळच नसतो. 9:30 नंतर पूर्ण बाहेरच वेळ जातो. त्यामुळे जेवढं होईल शक्यतोवर तेवढं 9:30च्या आत आवरायचा प्रयत्न जो आहे तो माझा चालूच असतो ह्या दिवशी, शनिवारच्या दिवशी. आणि हे जर घरी असले तर मग तेवढा आराम भेटतो, म्हणजे माझ्या वाटच्या फेऱ्या वगैरे ज्या आहेत तर तेवढ्या ते घालून घेतात आणि मग घरातल्या कामांना तितकाच वेळ आपल्याला देता येतो. पण घरातलं आवरून बाहेर आणि बाहेरून माझं असं काय आहे काय माहिती, बाहेरून आली ना काम अगदी करावं असं नाही वाटत. एकदाचा म्हणजे आला ना उत्साह फ्रेश कामाचा तर मग पटापट जे आहे ते आपली कामं आवरून घ्यायची असं नेहमी वाटतं. आणि तिकडनं आल्यावर पण लगेच लागली तर बरं, नाही तर मग ती कामांना कसं थोडं उशीरच होऊन जातो. त्यामुळे मग शक्यतोवर मी घराच्या बाहेर पडायच्या आधी सगळं काही आवरायचा प्रयत्न जो आहे तो करत असते, म्हणजे जेणेकरून बाकीचा जो वेळ आहे तो आपल्याला स्वतःसाठी देता येतो किंवा बरंच काही असतं आपलं ते करता येतं. तर आज ना सोफ्याची कवरं वगैरे धुवायची होती, बघत होती 2-3 दिवस झाले वाट की पावसाची, पाऊस येत आहे का, जेणेकरून थांबेल त्यावेळेस धुवून होतील. तर आता 2 दिवस झाले एवढा पाऊस नव्हता, म्हटलं आज धुवून टाकते, कारण आता श्रावण वगैरे पण आहे पुढे आणि एक एक जे आहे थोडं थोडं साफ स्वच्छता आपण करायलाच हवी, धुवून चुवून सगळ्या घरामधलं जे आहे ते.
एक एक. म्हणून मग आज सोफ्यांच्या कवरापासून जी सुरुवात होती ती केलेली होती. त्यानंतर मग झाड झटक जी घरातली आहे ती आवरून घेतली. जाळे काढायचे होते थोडेफार हॉलमधले आणि बेडरूममधले, ते काढून घेतले. झाडू मारून झाल्यानंतर मग रात्रीची भांडी जी होती ती सुकून झालेली होती, ती वेळ लावून घेतली आणि जी ओली असतात ती तिकडच्या ओट्यावर शिफ्ट करायची. हा एक पावसाचा दिवसांमध्ये गोंधळ असतो की भांडेच सुकत नाही आणि ओली भांडी जर आपण ट्रॉल्यांमध्ये ठेवली तर मग एकतर कॉक्रोच वगैरे किंवा बारीक मछरी जी आहे ती पडण्याची शक्यता असते. त्यामुळे एकतर कापडाने स्वच्छ पुसून घ्यावे लागतात, नाही तर मग मी तिकडच्या ओट्यावरती जी ओली भांडी असतात ना ती सुकवण्यासाठी ठेवून देते आणि मग सुकल्यानंतरच ट्रॉल्यांमध्ये भांडी ठेवते. तर असं बाहेरचं सगळं आवरणं वगैरे किंवा झाडांना पाणी घालणं, हे सगळी कामं जी होती टोटली ती ज्या ह्या बाकीच्या कामांपैकी आपली बरीचशी कामं असतात ती पण आपल्याला ह्या कामांसोबत उरकून घ्यावी लागतात. तर ती जी कामं होती ती उरकून घेतलेली होती आणि सोफ्याची कवर वगैरे जी आहेत ती मशीनला लावून दिली, कारण बाकीची कामं होईपर्यंत कपडे मशीनमध्ये सोफ्याची कवर वगैरे जे आहेत ते धुवून होऊन जातील आणि कपडे जे होते ते हातानेच धुणार होती. तर बऱ्याच वेळेला ना मी काय करते, एक दिवस अगोदर म्हणजे रात्रीच विचार करून ठेवते की उद्या सकाळी आपल्याला ह्या कामांपासून सुरुवात करायची आहे, तर आणि सगळी कामं जी आहेत ती करून घ्यायची आहेत, असं एक दिवस अगोदरच ठरवून घेते. त्यामुळे काय होऊन जातं आणि झोपताना जर आपण शक्यतोवर विचार करून झोपलो ना की मला ह्या टायमिंगला उठायचं आहे, 5 वाजेला उठायचं आहे, तर नक्कीच आपल्याला 5 वाजेला जाग येते आणि अलाराम लागल्यानंतर आपल्याला झोपही लागत नाही. बऱ्याच वेळेला तुम्ही बघा तसा प्रयत्न करून की झोपताना स्वतःला सांगा की मला ह्या टायमिंगला उठायचंच आहे, नक्की आपल्याला जाग येईल. आणि मात्र बेल वाजल्यानंतर कंटाळा न करता आपण जर उठलो आणि आपल्या कामांना छान उत्साहाने जर सुरुवात केली ना तर मग खरंच कामं जी आहेत ती वेळेवर होऊन जातात आपली. आणि जर आपण कंटाळा केला की असू 5 मिनटं झोपून जाऊया तर मग नाही शक्य होत, कारण एकदाचा आळस आला तर मग बाकीचं जे सगळं रुटीन आहे ना आपलं ते फिसकटून जातं. त्यामुळे आपण स्वतः मनाची तयारी लागते, म्हणजे कुठलीही गोष्ट करण्यासाठी आपल्या मनाची जर तयारी असली ना किंवा मनामध्ये जर आपण म्हटलं की मी खूप पॉझिटिव्ह आहे किंवा मला खूप उत्साह आहे कामांचा आणि मला पटापट हे सगळं आवरून घ्यायचं आहे, तर नक्कीच आपलं जे काम आहे ते पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. किंवा आपण सतत म्हणत राहिलो नाही माझं हे दुखत आहे, नाही माझा आज ना मूडच नाही आहे कामाचा, नाही मला हे करायचंच नाही आहे, तर खरंच सांगते ती गोष्ट आपल्याकडून होतच नाही जोपर्यंत मनाची तयारी, मला तरी वाटतं की मनाचीच तयारी आणि आपलं खाण्यापिण्याकडे पण आपण व्यवस्थित लक्ष वगैरे जे आहे ते दिलं पाहिजे. तर असंच आपल्या मनाचीच तयारी असते कुठलंही काम करून घेण्यासाठी. आपण स्वतः जोपर्यंत तयार प्रिपेअर राहत नाही स्वतः तोपर्यंत ती कामं आपली होत नाही. त्यामुळे मला तरी असं वाटतं, कारण मागे बऱ्याच वेळेला माझ्यासोबत घडलेलं आहे, मी कंटाळा म्हणजे जर केला ना, काल तसंच झालं माझ्याकडून, म्हणजे आळस नाही केला मी, पण काल ना माझं व्हिडिओ वगैरे शूट करण्याचा ना मूडच नव्हता. तरी मी मूड नसतानाही म्हणजे माझं बरीचशी कामं जी होती घरातली ना ती आवरून घेतलेली, कारण कपडे माझे व्हिडिओच्या नादामध्ये एडिटिंग वगैरे हे करण्यामध्ये ना बाकीची कामं होतात, पण जी बेसिक कामं बघ, काही काही ठराविक कामं जी आहेत ती राहून जातात. जसं की माझे कपडे वगैरे प्रेस करायचे होते ना, ते भरपूर जमा झालेले होते. मग काल व्हिडिओची अगदी म्हणजे मूडच नव्हता, इच्छाच झाली नाही माझी की शूटला लागावं बुवा किंवा व्हिडिओ शूट करायला सुरुवात करावी. त्यामुळे मग कालचा जो व्हिडिओ आहे तो शूटच केला गेला नाही. त्यामुळे एक दिवस मग मी सुट्टीच घेतली आणि नंतर मग कपडे वगैरे जी प्रेस करायची होती ना मला, त्याचं काम मग मी कालच्या दिवशी जी होती ते आवरून घेतलं आणि बाकीच्या थोडेफार माझी जी कामं होती ती पण त्यासोबत आवरून घेतली. म्हटलं ते नाही झालं आपल्याने तर मग आज ही कामं जी आहेत ती कंप्लीट करून घेऊया. आणि मग दुसऱ्या दिवशी म्हटलं असं करून आपल्याला चालणार नाही, पुन्हा आपल्याला उत्साहाने जे आहे ते आपल्या कामाच्या रुटीनला जी आहे ती सुरुवात केलीच पाहिजे. तर मग सकाळी पटकन जी होती ती कामांना सुरुवात केलेली होती आणि काचं जी होती ना 15 ते 20 दिवस झाले पुसलीच गेलेली नव्हती, कसं तरीच वाटत होतं, बघत होती. तर दर शनिवारी ना खूप गोंधळ असतो आणि मी शनिवारीच पुसते काचं. त्यामुळे काय होऊन जातं, शनिवारी स्कूल लवकर सुटत असल्यामुळे मला ना कामांच्या घाई गडबडीमध्ये मग हे काम जे आहे ते माझं राहूनच जातं आणि दुपारच्या टायमिंगला वेळ असतो तर तो एडिटिंगला जातो किंवा एकदाची घरातली कामं झाल्यानंतर मग नको पण वाटतं की परत परत अजून त्याच कामांना लागावं असं. त्यामुळे ना असंच राहून जात होतं. म्हटलं चला आज आळस करून चालणार नाही. लादी वगैरे पुसून झाल्यानंतर लगे हातच मग मी एक कापड जे होतं ते मारून घेतलेलं होतं. म्हटलं चला पटकन काचं जे आहे ते पुसून घेऊया, कारण चांगलं नाही वाटत ते समोरच हात वगैरे लागतो ना लगेच त्याच्यावरती बोटं वगैरे उमटलेली असतात. मग पटापट काचं वगैरे जी होती ती पुसण्याचं काम मग मी करून घेतलेलं होतं. तर खरं मनावर घेतलं ना तर आपले सगळे कामं जे आहेत ती होतात. आणि आपण जर सतत म्हणत राहिलो मला बरं वाटत नाही आहे किंवा माझ्याने होणार नाही आज आणि मी आज नाही करत उद्या करू, तर तो उद्याचा जो दिवस आहे तो कधीच उगवत नाही आणि ती कामं जी आहेत आपली होतच नाही. त्यामुळे मनाची तयारी केली तर मग सगळं वेळेवर होतं. तर असो, आजची देवपूजा तुम्हाला दाखवते. मस्त छान अशी देवपूजा जी होती ती सगळी कामं झाल्यानंतर निवांत अशी देवपूजा मी करून घेतलेली होती. तर तुम्हाला अगदी शॉर्टकटच दाखवलेली आहे. फक्त पूजा वगैरे झाल्यानंतर म्हटलं चला एकदा देवपूजा जी आहे ती दाखवून देऊया. कोणाकोणाला रोजची देवपूजा जी आहे ती बघायला आवडते बऱ्याच ताईंना की रोज देवपूजा जी आहे ती दाखवत जा. मग पूजा वगैरे करताना काही मी व्हिडिओ वगैरे केला नाही, फक्त पूजा झाल्यानंतरच तेवढं तुम्हाला दाखवून दिलं. आणि टॉवेल वगैरे जी होती ती आधी सुरुवातीला सुकवायला टाकून दिलेली होती, ती सुकलेली होती बाहेर. आता सोफ्याची कवरं तोपर्यंत मशीनमध्ये धुवून झालेली होती सगळी कामं होईपर्यंत. तर मग सोफ्याची कवर जी आहे ती सुकवायला टाकून देते बाल्कनीमध्ये. आणि मशीनमध्ये स्पिन असले तर सुकण्यासाठी इतकं काही जास्त वेळ लागत नाही.
हवा असली ना तर मस्त सुकून जातात. आणि हा कापड पण ना छान आहे, मशीनमध्ये स्पिन केला ना अगदी कोरड्यासारखा निघून येतो. तर असो, कालची एक कमेंट होती की तुम्ही गुजर आहेत का? तर हो, आम्ही खानदेशी गुजर पाटील आहोत. तर असो, आजचा व्हिडिओ तुम्हाला युजफुल ठरेल अशी आशा करते, कारण उत्साह जो आहे कामांचा तो आपल्या मनावर आहे असं मला तरी वाटतं. त्यामुळे व्हिडिओ नेहमीप्रमाणे तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.